आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. Montha चक्रीवादळ दक्षिण भारतामध्ये आता दाखल झालेलं आहे आणि महाराष्ट्रालाही Montha चक्रीवादळाचा फटका बसणार आहे. मुंबईसह कोकणात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. राज्यातील अनेक भागात 2 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. राज्यातील अनेक भागात 2 दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबईसह कोकणात जोरदार पावसाची शक्यता, कारण Montha चक्रीवादळ दक्षिण भारतात दाखल झालेला आहे आणि महाराष्ट्राला सुद्धा Montha चक्रीवादळाचा फटका बसणार आहे. तर या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. मकरंद कुलकर्णी हवामान तज्ज्ञ आपल्यासोबत जोडले गेले आहेत. मकरंद सर, स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये. आपण बघतोय की महाराष्ट्रावर सुद्धा Montha चक्रीवादळाचं एक वादळ घोंगावत आहे. महाराष्ट्राला त्याचा कसा फटका बसू शकतो, काय परिणाम होईल महाराष्ट्रावर?
Montha चक्रीवादळ हे Andhra Pradesh ला धडकणार आहे, Kakinada आणि याच्यामध्ये. महाराष्ट्रापर्यंत ते वादळ आहे, तिथून ते वरती झारखंडकडे जाईल, Odisha चा कोरापूट वगैरे इकडे त्याचा इम्पॅक्ट होईल. महाराष्ट्रात जो पाऊस पडतोय तो एक वेगळी सिस्टीम, ज्याला आपण कमी दाबाचा पट्टा म्हणतो, तसं अरेबियन सी मध्ये एक अरेबियन आपल्या समुद्रामध्ये एक तयार झालेलं आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये कोकण असेल किंवा अगदी आतपर्यंत नाशिक, धुळे या भागामध्ये पण पाऊस पडतोय, पुण्यात पण पडतोय असं. तर तो Montha नाही तर ह्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे तो पाऊस पडतोय. आणि पुढचे 2-3 दिवस जर असं बघितलं तर तो मुंबई इकडून असा गुजरातच्या साईडला आत घुसेल आणि वर MP पर्यंत असा जाणार आहे. ते जे कमी दाबाचा पट्टा ज्याला आम्ही डिप्रेशन म्हणतो आता, म्हणजे ते डिप्रेशनच्या लेवलला गेलेलं आहे. त्याच्यामुळे पुढचे 3 दिवस तरी बऱ्यापैकी पाऊस असेल. म्हणजे अगदी मी तर म्हणेन की 2, 3, 4 नोव्हेंबर पर्यंत पाऊस महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी आहे आणि त्याच्यानंतर तो हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्र म्हटलं तर कोकण किंवा आपला जो नाशिक, धुळे हा एरिया जो आहे वरचा MP ला लागून तिकडे पाऊस आहे.
पण त्याची तीव्रता सर नेमकी किती असणार आहे?
तीव्रता त्याची पुढचे 1-2 दिवसांनी पाऊस वाढेल बऱ्यापैकी. हवा इतकी म्हणजे ठीक आहे, सायक्लोन मध्ये जे आता हे जे Montha जे आलेलं आहे चक्रीवादळ, ते 110 ते 110 किलोमीटर पर्यंत तिथं त्याचं स्पीड जाईल असं म्हणतात. महाराष्ट्रामध्ये एवढं वेग नाही राहणार वाऱ्याचा, पण पाऊस मात्र बऱ्यापैकी पडेल, म्हणजे 60-70 mm एका दिवशी सुद्धा पडायची शक्यता आहे.
निश्चितच सर, असेच आमच्यासोबत जोडलेले राहा. आपण राज्यभरातली स्थिती सध्या जाणून घेणार आहोत. कोकण किनारपट्टीवर या Montha चक्रीवादळाचा प्रभाव दिसून येतोय. याची नेमकी काय स्थिती आहे आत्ताची, याची अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी राकेश गुडेकर. राकेश.
रत्नागिरी जिल्ह्यात दुपारनंतर गेले 4 दिवस पाऊस कोसळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झालेली आहे. भात शेतीचं ठिकठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे विजा पडल्यामुळे 1-2 घरांचं नुकसान देखील दापोलीमध्ये झाल्याचं पाहायला मिळते. त्याचप्रमाणे उद्या देखील पाऊस बरसेल अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. गेले 4 दिवसाचा जर आपण विचार केला तर सकाळी पासूनच काही ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी ऊन देखील पडलेलं पाहायला मिळत होतं. मात्र दुपारनंतर मात्र पाऊस जो आहे तो ठिकठिकाणी बरसत होता आणि त्यामुळे ठिकठिकाणी भात शेतीचं देखील नुकसान झालेलं आहे. त्याचप्रमाणे उद्या आणि परवा देखील मुसळधार पाऊस कोसळेल अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. विशेषतः वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळेल अशी देखील शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत नक्कीच वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला आहे आणि त्यातूनच जो Montha चक्रीवादळ जे आहे ते निर्माण झालेले आहे. ते उद्या आंध्र किंवा त्याचप्रमाणे Odisha च्या किनारपट्टी भागात धडकण्याची शक्यता आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या काही भागात जाणवण्याची शक्यता आहे. त्यातच कोकण किनारपट्टीवर देखील याचा काहीसा परिणाम जाणवण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे उद्या आणि परवा देखील रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल, अगदी वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळेल, विजांचा कडकडाट होईल अशी शक्यता देखील हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे समुद्रकिनारी जास्त कोणी जाऊ नये, त्याचप्रमाणे मच्छीमारांनी देखील समुद्रात मासेमारीसाठी जाऊ नये असं देखील आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एकूणच नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.
पुन्हा एकदा आपण जाणार आहोत मकरंद सरांकडे. मकरंद सर, ह्याचा एकूण परिणामाचा काळ किती असू शकतो? तो तुम्ही कदाचित वाढेल असं सांगितलं, 1-2 नोव्हेंबर पर्यंत साधारण काय काळ असू शकतो याचा?
काळ चक्रीवादळ उद्याला धडकून जाईल संध्याकाळी याच्या आसपास याला Andhra Pradesh ला. म्हणजे नुसतं चक्रीवादळ असलं ना, बंगालच्या उपसागरात कुठले एखादं तयार झाले एखादं लो प्रेशर किंवा चक्रीवादळ, तर आपल्याला पुणे किंवा या एरिया जो आहे पुण्याच्या आसपास नगर, नाशिक इकडे साधारण पाऊस पडतो. पण यावेळेला काय झालंय की इकडे अजून एक डिप्रेशन तयार झालंय, लो प्रेशरचं स्ट्रेंथनिंग डिप्रेशन मध्ये झालं अरेबियन सी मध्ये. म्हणजे आपण डंबेल पकडतो ना हातामध्ये, इकडं पण वजन आहे इकडं पण वजन आहे, तर ते डंबेल तयार झाल्यामुळे त्याला आम्ही डंबेल इफेक्ट म्हणतो एक प्रकारे. तर ते दोन्ही पण जास्त स्ट्रॉंग होतात आणि मग आपल्या इकडे पण ते जसं म्हटलं तसं ते हळूहळू अजून थोडं लांब आहे समुद्रापासून आणि ते आत येईल. जनरली हे डिप्रेशन मान्सून मध्ये तयार होतात, पण यावर्षी मान्सून पण लांबला, त्याचं जाणं पण लांबलं, याच्यामुळे तो तिथलं सिस्टीम आत येऊन आपल्या इथं बऱ्यापैकी पाऊस पडेल आणि टप्प्याटप्प्याने जसं आज उद्या कोकण आणि नंतर तो हळूहळू जसं वर घुसून MP कडे जायला लागेल तसं तसं सगळ्याच महाराष्ट्रात जो मध्य महाराष्ट्राचा भाग आहे आणि कोकणाचा भाग आहे इकडे सगळीकडे 2 तारखेपर्यंत पाऊस तर नक्कीच जाणवेल.
निश्चितच सर, तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलात की साधारण मान्सूनच्या काळात हे अशा पद्धतीचं तयार होतं, प्रेशर बेल्ट तयार होतो, मात्र यंदा ते लांबलेलं आहे आणि पुन्हा एकदा म्हणजे भर आता ऑक्टोबरमध्ये, ऑक्टोबर जवळपास संपत आलाय. ह्या काळामध्ये हे तयार होण्याचं नेमकं कारण काय, त्याचे काही पर्यावरणीय बदल हे काही त्याचं कारण आहे की नेमकं काय?
आता सायक्लोन जे म्हणतात ना, सायक्लोन हे मान्सून मध्ये तयार होत नाही. मी डिप्रेशन जनरली आपल्याला जो पाऊस मिळतो ना तो मान्सून डिप्रेशन मुळे मिळतो. पण सायक्लोन जे आहेत ना ऑक्टोबर नोव्हेंबर मान्सून संपल्यानंतरच तयार होतात. कारण त्याला 2-3 कारण आहेत सायक्लोनला. एक व्हर्टिकल जे मान्सून संपल्यावर तयार होतं ते सरफेस खालून वाहणारे वारे आणि वरच्या थरात वाहणारे वारे याच्यामध्ये फार फरक नसायला पाहिजे, त्याला व्हर्टिकल विंड शेअर म्हणतो आपण. तर तशी कंडिशन ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये येते. त्यामुळे जे सायक्लोन आहेत पर्टिक्युलरली बंगालच्या उपसागरातले हे ऑक्टोबर नोव्हेंबर या पिरियडमध्येच येतात. पण जे डिप्रेशन आता जे टिपिकल अजून जे बनतात ना डिप्रेशन अरेबियन सी मधलं जे बनलेलं त्याच्यासारखे जनरली हे मान्सून मध्येच बनतात. तर क्लायमेट चेंज तर आपण म्हणतो ना, त्याच्यामुळे सिस्टीम सगळ्या डिस्टर्ब झालेल्या आहेत. मान्सूनचा जसे यावर्षी आला पण थोडा लवकर थांबला आणि मग परत खूप लांबपर्यंत म्हणजे सप्टेंबर संपून गेला, ऑक्टोबर संपला तरी अजून त्याचं हे नव्हतं झालं. काय मान्सूनचं विड्रॉल जो नॉर्थ ईस्ट मान्सून आपण म्हणतो येतो तो अजून सुरू झाला नाही. तर याच्यामध्ये ही बरीच कॉम्प्लिकेटेड कारणं आहेत की हे सगळे जे सिच्युएशन असे होत आहे.
अगदी आपण सर कोकणातली स्थिती पाहिलेली, आपण जरा मराठवाड्यात देखील बघूया नेमकं काय चाललंय. दुष्काळी मराठवाडा आहे खरं तर अशी ओळख असते, पण मराठवाड्याला यंदा प्रचंड पाऊस पडला, पावसानं झोडपून काढलं आणि आता सुद्धा या चक्रीवादळाचा परिणाम मराठवाड्यावर दिसून येतोय. काय स्थिती आहे मराठवाड्यात याची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख. मोहसिन,
पावसाळा संपल्यानंतर देखील पाऊस हा मराठवाड्याची पाठ सोडायला तयार नाहीये, कारण दिवाळीनंतर देखील मराठवाड्यात पाऊस कोसळतोय. सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळतो. गेल्या 5 दिवसांपासून मराठवाड्यात सतत पाऊस पाहायला मिळतोय. आपण जर आकडेवारी बघितली तर मराठवाड्यात वार्षिक सरासरी पावसाचा अंदाज 600 ते 800 मिमी पावसाचा आहे. मात्र यंदा मराठवाड्यात 949 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मराठवाड्यात पाऊस झाला आहे आणि असं असताना देखील सप्टेंबर नंतर देखील मराठवाड्यात पाऊस कोसळताना पाहायला मिळतोय. आता पुढची जर आपण हवामान विभागाचा अंदाज बघितला तर सोमवारपासून पुढील 5 दिवस म्हणजेच आजपासून पुढील 5 दिवस म्हणजे 31 ऑक्टोबर पर्यंत मराठवाड्यात मध्यम पावसाची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे बीड, धाराशिव, लातूर या 3 जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे कुठेतरी आता हा अवकाळी पाऊस शेतकऱ्यांच्या साठी नुकसानदायक ठरतोय. कापूस सारखा पीक जो पीक आहे तो आता वेचणी त्याची दुसरी तिसरी वेचणी सुरू होणार आहे. मात्र अशा पद्धतीने पाऊस सुरू असल्यामुळे कापसाचं देखील नुकसान होतंय, सोयाबीनाचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. त्यामुळे एकंदरीत सप्टेंबर नंतर म्हणजेच दिवाळीनंतर देखील अवकाळी पाऊस शेतकऱ्यांसाठी चिंतेचा विषय बनलेला आहे आणि मराठवाड्यातील पाऊस काही थांबाचं नाव घेताना दिसत नसल्याचं चित्र आहे. मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.
पुन्हा एकदा आपण मकरंद सरांकडे जाऊया. मकरंद सर, आपण जर बघितलं तर कोकण किनारपट्टीची देखील आपण मगाशी स्थिती जाणून घेतली. आता कोकणाकडे किनारपट्टी असल्यानं त्याचा साहजिकच आहे Montha चक्रीवादळाचा फटका बसणार आहे. यावेळात मराठवाड्यात स्थिती वाईट होती. या चक्रीवादळाचा मराठवाड्यावर कशा पद्धतीनं आणि कसा परिणाम होऊ शकेल?
मराठवाडा आणि विदर्भ याच्यावर चक्रीवादळाचा परिणाम होतोच, म्हणजे त्याला, कारण चक्रीवादळाचा तो पाथ तसाच असतो. जर बघितलं तर जनरली Andhra Pradesh कडून आत घुसतात किंवा Odisha कडून आत घुसतात आणि वरती छत्तीसगड किंवा MP या साईडला येतात चक्रीवादळ. तर त्याच्यामुळे मराठवाडा विदर्भामध्ये पाऊस पडतो. या वर्षी जरा जास्तच पाऊस झाला, खूपच जास्त पाऊस पडला मराठवाड्याला. आणि आपण जर बघितलं तर एक्स्ट्रीम इव्हेंट्स होते खूप, म्हणजे पाऊस असा डिस्ट्रीब्युटेड नाही पडला, पडला म्हणजे एकदमच पडला, सगळीकडे पूर आले. अगदी आपण बघितलं हायवे पण सगळे ते सोलापूर हैदराबाद हायवे पण पूर्ण मध्ये 2 दिवस पाण्याखाली होता. अशा परिस्थितीत एक्स्ट्रीम इव्हेंट्स आले आणि हे इथून पुढे पण येत राहतील. म्हणजे आता आपल्याला काळजी घ्यायची जास्त गरज आहे, पण क्लायमेट चेंज आपल्या कंट्रोलच्या हळूहळू बाहेर चाललाय, त्यामुळे त्याची आपल्याला अधिक काळजीपूर्वक आपल्याला त्याचं नियोजन करावं लागेल. परत आत्ताच्या पावसामुळे आम्ही पण ट्रॅक करतो की सोयाबीनला ऑलरेडीच बऱ्यापैकी प्रॉब्लेम होता. एक येलो रस्ट किंवा येलो मोझॅक असं काहीतरी नाव आहे त्या याचं, म्हणजे मी त्या फील्डचं नाही, तर त्याचा प्रादुर्भाव धुळ्यापासून किंवा आपल्या मराठवाड्यातल्या सोयाबीनला पण, विदर्भातल्या पण काही जिथं असेल तिथे झाला, एमपीतल्या सोयाबीनला पण त्याचा प्रॉब्लेम झाला. तर हे आता आपल्याला याची हळूहळू सवय करून घ्यावी लागेल, कारण आपणच मी ॲज अ ह्युमन बिईंग थोडं हे बिघडवायला कारणीभूत आहे. तेव्हा आपल्यालाच हळूहळू याच्यावर काहीतरी करून कंट्रोल आणायला लागेल.
निश्चितच मकरंद सर, मनपूर्वक धन्यवाद. आपण NDTV मराठीशी संवाद साधलात आणि या सगळ्याबद्दल सविस्तर माहिती दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.